नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Nursing YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये M H C E T nursing दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत Gnm प्रवेश प्रक्रियेअंतर्गत list of not eligible of non C E T candidate आलेले आहेत. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसला ही यादी प्रदर्शित करण्यात आलेली आहे. या यादीचा उद्देश म्हणजे काय, तर जे ए एन एम करणाऱ्या विद्यार्थिनी आहेत किंवा त्यांनी ए एन एम केलेलं आहे, त्या विद्यार्थिनींनी त्यांचे स्वतःचे जे मार्क्स आहे ते ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये फिलअप केल्यामुळे त्यांना अपात्र घोषित करण्यात आलेलं आहे. या विद्यार्थिनींनी M S C E T nursing examination दिली नव्हती. या विद्यार्थिनींनी ए एन एमच्या डिप्लोम्यावरती Gnm कोर्समध्ये ॲडमिशन घेणे त्यांना होते, परंतु त्यांनी ए एन एमची पूर्णपणे जे मार्क्स आहे, डिप्लोमा सर्टिफिकेट आहे किंवा डिप्लोमा मार्क्स आहे, ते पूर्णपणे ॲड केले नाही. त्या कारणामुळे त्यांना अपात्र घोषित करण्यात आलेलं आहे. हा व्हिडिओबद्दल काही इन्क्वायरी असतील, क्वायरीज असतील तर नक्की व्हॉट्सॲप चॅनलला जॉईन व्हा. धन्यवाद.